शिवपुराणात भगवान शिवाने सांगितलेले दोन पापे असे आहेत की त्याचे भुगतान मनुष्याला पृथ्वीवरच भोगावे लागेल. नंबर 1, पहिल्या नंबरला गर्भवती स्त्रीला शिव्या देणे पाप आहेत, त्याचे भुगतान मनुष्य देहामध्ये मानवाला भोगावे लागते. गर्भवती स्त्रीला शिव्या देणे, हसणे, अपशब्द बोलणे मनुष्याला भोगावे लागते. दुसऱ्या नंबरला मासिक पाळी आलेल्या स्त्रीला 4 दिवस 5 दिवस घरात काम करत नाही तर त्या स्त्रीला कोणी शिव्या दिल्या, अपशब्द बोलले, आडवे तिडवे बोलले, मनुष्याला पृथ्वीवरच भोगावे लागते. नंबर 2, शिवमहापुराण कथा सांगते की जगातील सारे तीर्थ नाही जाऊ शकत, पृथ्वीवरील साऱ्या नद्यांमध्ये स्नान करू शकत नसाल, पवित्र नद्यांमध्ये स्नान करू शकत नसाल किंवा कोणत्याही तीर्थाच्या ठिकाणी जाऊन एक रात्र सुद्धा राहू शकत नसाल, विश्राम करू शकत नसाल, जिंदगीमध्ये दान केले, पुण्य केले किंवा नाही केले, सत्कर्म केले किंवा केले नसेल, शिवमहापुराण कथा सांगते की एका दिवसात मात्र शंकराच्या शिवालयामध्ये प्रवेश केले तर तुमचे सर्व तीर्थ, साऱ्या नद्या, सारे सरोवर, तलाव, कुंड स्नानाचे पुण्य, दानाचे पुण्य प्राप्त होतात केवळ शिवत्व प्राप्त केल्याने. नंबर 3, ज्या घरात पती पत्नींमध्ये भांडणं होत असेल, खूप जास्त क्लेश होत असेल, दोघेही एक दुसऱ्याच्या समोर यायला तयार नसेल, इतका क्रोध पती पत्नीमध्ये राहत असेल, जर पत्नी एक सिंदूर शंकराच्या मंदिरातील पार्वतीला स्पर्श करून सिंदूर त्यात भरून तो सिंदूर आपल्या कपाटात किंवा जिथे तयार होते तिथे ठेवले तर ती भले आपल्या भांगेत लावू किंवा न लावू, 20 दिवसामध्ये पती पत्नीमध्ये भांडणे कमी होण्यास सुरुवात होते, त्यांच्यात आपापसात मेळ बसण्यात सुरुवात होते. नंबर 4, स्कंद पुराणात सांगण्यात आले आहेत की जो व्यक्ती कर्जात बुडालेला असेल, करोडो रुपयांचे कर्ज झाले असेल, कर्जमुक्तीसाठी सगळ्या वृक्षांमध्ये श्रेष्ठ वृक्ष मानला जातो तो वटवृक्ष मानला जातो. त्यामुळे प्रशासकीय कार्यासाठी मानसिक टेन्शनसाठी, परेशानीसाठी बटकेश्वर महादेवाचे स्मरण केले जाते. जर खूप जास्त कर्ज झाले असेल, ते कर्ज तुम्ही फेडू शकत नसाल तर थोडे दिवस वटवृक्षाखाली बटकेश्वर महादेवासाठी एक लोटा पाणी, त्यात पाण्यात थोडेसे वाटलेले तांदूळ मिक्स करून त्यात थोडीशी वाटलेली हळद टाकून बटकेश्वर महादेवाच्या नावाने वडाच्या झाडाखाली आपली कामना करून जे कर्ज झालेले आहेत त्या कर्जाचे स्मरण करून ते जल तिथे समर्पित करावे. 2 किंवा 3 सोमवार एकाच जागेवर करावे. तिसऱ्या सोमवारनंतर वडाखाली थोडीशी मुळी उचलून आणावी. त्या मुळीला एखाद्या धाग्यात बांधून आपल्या गळ्यात बांधावे किंवा आपल्या खिशात ठेवावे. 2-3 महिने आपल्या जवळच ठेवावे. ती मुळी आपोआप लक्ष्मीला आपल्या जवळ खेचून आणते आणि कर्जातून मुक्त करते. बटकेश्वर महादेवाचे स्मरण सुख देणारे असते. नंबर 5, पिंपळाचे एक पान, त्या पानावर थोडेसे तांदूळ घेऊन पौर्णिमेच्या रात्री आपल्या हातात घेऊन आपल्या डोळ्यांना लावून आपल्या शरीरावरून स्वतः उतरवून त्या पानाला दरवाजापाशी ठेवावे. पौर्णिमाची रात्र पूर्ण होण्यापर्यंत ठेवावे. दुसऱ्या दिवशी तांदूळाचा वास घेऊन वाहत्या पाण्यात टाकून द्यावे. कितीही रोगाने ग्रस्त झालेले असेल, पिंपळाचे एक पान 52,000 ब्राह्मणाची साक्षी करतो. पिंपळाच्या पानामध्ये, वृक्षामध्ये स्वयं भगवान नारायण कृष्ण यांचा निवास आहे. नंबर 6, जीवनामध्ये खूप बिकट समस्या निर्माण झाली असेल तर तुम्ही ज्या शिवमंदिरामध्ये पूजा करण्यासाठी, आराधना करण्यासाठी जातात त्या शिवमंदिराच्या जवळपास एखादे बेलपत्राचे वृक्ष शोधून आणि त्या बेलपत्राच्या वृक्षाखाली केवळ एक मुगाचा दाणा किंवा एक तांदूळ, तिथेच जो कंकर पडेल असेल त्या कंकराला शू मानून मुगाचा दाणा किंवा तांदूळ समर्पित करावा. एक लोटा जल समर्पित करावे आणि भगवान भोले बाबावर सोडून द्यावे.
3 तासानंतर भगवान भोले बाबा त्याला सुधारण्यासाठी लागतील. नंबर 7, जो व्यक्ती सोमवारच्या दिवशी मधासोबत शमीपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करेल, भगवान शिव त्याच्या घरात कधीच अन्न आणि धनाची कमी येऊ देणार नाही. नंबर 8, भगवान शंकराच्या मंदिरात 3 वेळेस टाळी वाजण्याचे प्रमाण आहेत. लंकापती रावणाने 3 वेळेस टाळी वाजवली होती, तर रावणाला लंकेचे राज्य प्राप्त झाले होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.